रौनकने कुणालचे हात तोडले.
काय?
रौनकने कुणालचे हात तोडले.
कस काय? तो तो का काय झालं रे?
तिकडं.
काय झालं तिकडं?
वाटाच्या खाली.
काय झालं वाट्याच्या खाली?
ते.
कोणाचे हात तुटले?
येणे.
कोणी तोडले?
रौनकनी ना कुणालचे हात तोडले.
हा. हो बापरे, खरंच का काय?
हा, पडलाय.
पण चला बरं, चला पाहू आपण, चला.
चला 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 चला.
बाबू बापरे, काय झालं बाबा? हे रौनकने काय केलं रे? ओ बापरे, बाबा बाबा बाबा, डायरेक्ट दोन्ही हात तोडले याचे. हो बापरे, आणि एक हात कुठे गेला?
कुत्र्याने नेला.
हो बापरे, रक्त पाय ना किती. अरे उठवा ना त्याला, उठवा ना, उठवा ना. हो बाबा बाबा, उठवा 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 त्याला. आयला आधीच तो बिचारा मुका आहे रे, त्याला दोन्ही हात तोडून टाकले, आता कसं व्हायचं त्याचं? हो बापरे, आता काय खरं नाही. त्याला विचार बरं. ए कुणाल, ए त्याला इकडे पाहिलं बरं माझ्याकडं, त्याला उठव बरं. काय झालं रे, काय झालं? कोणी? यार काय माणूस आहे, हात तोडले तुझे. काय रौनक, काय हात का बरं तोडले? तुम्ही तर क्रिकेट खेळत होते ना, मग कसे काय हात तोडले त्याचे?
हा. ते जाऊ.
सुई मारली?
हा.
कोणी मारली?
येणे.
मग तू त्याचे डायरेक्ट हातच तोडले काय? काय रे मागे तुम्ही होते नाही तर का बरं हात तोडून दिले त्याला? हा हा हा.
खेळत होते क्रिकेट आणि ना मारामारी झाली.
अरे काय आहे, बोल, काय झालं तुला? कोणी तोडले हात? तोडले इथून डायरेक्ट? अरे काय माणूस आहे, आता काय व्हायचं तुला? आधीच बोलता येत नाही, हातही तोडून टाकले. दोन्ही तोडले, दोन्ही हात तोडले का? अरे यार.